यवतमाळ जिल्ह्यातील वणी इथं ट्रक आणि कारच्या समोरासमोर झालेल्या धडकेत एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झाला. एका मुलीला गंभीर दुखापत झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
शुक्रवारी सकाळी यवतमाळ जिल्ह्यातील वणी इथं झालेल्या भीषण रस्ते अपघातात संपूर्ण शहर शोकाकुल झालंय. जन्नत हॉटेलजवळ कार आणि ट्रक यांच्यात झालेल्या अमरासमोरील धडकेत एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झाला, तर 5 वर्षांची चिमुकली गंभीर जखमी झाली. मिळालेल्या माहितीनुसार रियाजुद्दीन शेख आपल्या मुलींना गाडी चालवायला शिकवत असताना त्यांची ट्रकशी अमोरासमोर धडक झाली. त्यांच्या 3 मुली मायरा, झोया आणि अनिबा जागीच ठार झाल्या, तर रियाजुद्दीनला किरकोळ दुखापत झाली होती. परंतु मुलींच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्यानं त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते मरण पावले. तर जखमी मुलगी इनायाला गंभीर अवस्थेत nagpur इथं रेफर करण्यात आला आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी ट्रक चालकाचा शोध सुरू आहे.